धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमासाठी खास उपस्थित राहिलेले माजी आमदार माननीय Rajiv Awale साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतायत.
आज या ठिकाणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ख्रिश्चन आणि मुस्लिम समाजाच्या अधिकार परिषदेच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राष्ट्रवादीचे नेते, आमचे नेते, माजी मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कांबळे सर, अजिंक्यजी चांदणे, राम कांबळे सर, आमचे बंधू अब्राम बापू, चोपडे पाळक साहेब, मंचावरती सगळेच मान्यवर, सगळ्यांची नावं घ्यायला असे पाहिजेत, सगळेच ख्रिस्ती बांधव उपस्थित, सगळे ख्रिस्ती मुस्लिम बांधव, बंधू भगिनी, सर्व पास्टर्स, सर्व पाळक बंधू भगिनी आणि मित्रो, मी सुद्धा आदरणीय सुकुमार कांबळे सरांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अल्पसंख्याक परिषद या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. मुस्लिम आणि ख्रिस्ती बांधवांचं एकत्रित अधिकार परिषद या ठिकाणी घेतली, त्याबद्दल मी एक कार्यकर्ता म्हणून खऱ्या अर्थानं डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे की मुंबईतल्या आझाद मैदानानंतर पुन्हा एकदा आपण सांगलीमध्ये या अधिकार परिषदेच्या निमित्तानं आपण एकत्रित झालेलो आहोत. सातत्यानं महिना दोन महिन्यातून आपण सगळेजण एकत्रित होणं आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती चर्चा करणं ही आता ख्रिस्ती बांधवांची गरज झालेली आहे. जरी ख्रिस्ती आणि मुस्लिम बांधवांची ही परिषद जरी असली तर प्रामुख्यानं सगळ्यात जास्त मोठी उपस्थिती ख्रिस्ती बांधवांची आहे, कारण मुस्लिम समाज हा पूर्वीपासून संघटित आहेच. तो सातत्यानं पहिल्यापासून स्वतःवर होणाऱ्या अन्याय अत्याचार विरोधामध्ये लढत असतो, एकत्रितपणे ते त्याला झुंज देत असतात. पण मला या निमित्तानं सांगणं गरजेचं आहे की ख्रिस्ती बांधवच कधी संघटित नव्हता. ज्या ज्या माणसाने आता ख्रिस्ती बांधवांच्यावरती आरोप करायला चालू केले, जी मंडळी ख्रिस्ती बांधवांच्यावर अन्याय अत्याचार करायला लागलेली आहेत, त्या सगळ्या गोष्टीचं फळ म्हणून आता कुठेतरी ख्रिस्ती बांधवांच्या मध्ये जागृती निर्माती झालेली आहे की आता आपण एकत्रित झालं पाहिजे. नाहीतर आपण कायमपणे मी, माझं चर्च, माझी मंडळी यामध्येच आपण कायममध्ये गुंतलो आणि आपण सगळे एकत्रित राहून आपल्या ख्रिस्ती बांधवांची एक ताकद निर्माण करणं ही भावना आपल्या कधी मनात जमली नाही.
परंतु आता ही काळाची गरज आहे. या देशातल्या राज्यकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी अल्पसंख्याक माणसाला दाबायचं, त्याच्यावर अन्याय अत्याचार करायचा, या देशात राहणारा प्रत्येक माणसानं आम्ही म्हणल त्याच पद्धतीनं राहिलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन राज करणारी माणसं आता सत्तेमध्ये आहेत. तुम्ही आम्ही मंडळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन त्यांनी लिहिलेल्या संविधानाप्रमाणे आपण वागतो. आम्ही असेल, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, संविधानानं दिलेल्या अधिकाराप्रमाणे या देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याच्या मनाप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे, राहण्याचा अधिकार आहे, खाण्यापिण्याचा अधिकार आहे, हे विचार मांडणारे आम्ही मंडळी आहोत. पण दुसरीकडं वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्यावर अन्याय करायचा, आम्ही म्हणल त्या पद्धतीनंच तुम्ही राहिलं पाहिजे ही भावना घेऊन आमच्यावर आरोप करतात, आपल्यावर अत्याचार करत असतात. या सगळ्याच्या विरोधामध्ये आता आपण एकत्रित आलो, ही आनंदाची बाब आहे. मी तुम्हा सगळ्यांना या निमित्तानं सांगू इच्छितोय, ख्रिस्ती बांधवांनी सुद्धा सातत्यानं संघटित होऊन या जातीवाद्यांच्या विरोधामध्ये आपण लढलं पाहिजे. आम्ही सगळेजण आपण आपला व्यवहार, आपला संसार बघत बघत या सगळ्या मंडळींच्या विरोधामध्ये एकत्रितपणे आपली ताकद काय हे दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्या ख्रिस्ती बांधवांना या निमित्तानं सांगणार आहे की आपण एकत्रित झालो नाही, आपण संघटित राहिलो नाही, तर उद्या तुम्हाला आणि आम्हाला चर्चला जायचं सुद्धा बंद करतील, एकत्रित सामुदायिक आपल्याला प्रार्थना सुद्धा घेणं अवघड करतील, आम्ही घरगुती प्रार्थना सुद्धा घेऊ शकणार नाही, अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण होईल. आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही संघटित झालं पाहिजे. आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार, या अधिकाराचा वापर करून तुम्ही आणि आम्ही सगळे मंडळी ताकदीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलेला मताचा अधिकार आपल्याला आपल्या हातामध्ये अधिकार आहे, ते एक आपला हत्यार आहे, त्याचा उपयोग आपण केला पाहिजे. आपल्या विचाराच्या माणसांच्या बरोबर आपण राहिलं पाहिजे. ही ताकद आपली जी काय आहे ती ताकद वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही आणि आम्ही सक्रियपणे काम करणं अत्यंत गरजेचं आहे.
मुंबईच्या आझाद मैदानावर सुद्धा जयंत पाटील साहेबांना आम्ही निमंत्रण दिलं, ते ताबडतोबीने त्या ठिकाणी आले. आपल्यासारख्या अल्पसंख्याक मंडळीला पाठबळ देण्याचं काम त्यांनी केलं आणि ते नक्कीच करतील. आम्हाला सगळ्यांनाच या राज्यातल्या सगळ्या राज्यकर्त्या मंडळींना एकत्रित ठेवलं तर आता कुणावर विश्वास ठेवा अशी परिस्थिती निर्माण झाली असताना एकमेव आदरणीय जयंत पाटील साहेब आहेत की त्यांनी आझाद मैदानावरती येऊन ख्रिस्ती बांधवांना आधार देण्याचं काम केलं, पाठबळ देण्याचं काम केलेलं. ही आम्ही सगळी पुरोगामी मंडळी आहोत. छत्रपती शिवरायांच्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ, महात्मा फुले या सगळ्या महापुरुषांचा विचार घेऊन वाटचाल करणारे आपण मंडळी आहोत. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांचं संरक्षण करणं, तुमच्या हिताचं जोपासना करणं ही बाब खऱ्या अर्थानं आम्हा सगळ्यांची महत्वाची झालेली आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्या मंडळींना या निमित्तानं मी सांगणार आहे, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी आदरणीय सुकुमार सरांनी एक फार चांगला निर्णय घेतला, ख्रिस्ती परिषद या ठिकाणी घेतलं. तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित आणण्याचं काम केलेलं आहे. या कार्यकर्त्यांना मी मनापासून सांगणार आहे की आता निव्वळ शांतीचा संदेश देणारे आपण आहोतच, पण ज्यावेळी आपल्यावर अन्याय होईल, ज्यावेळी आपल्यावर अत्याचार करतील, माणूस म्हणून आपण सुद्धा आता प्रतिक्रिया देण्याची गरज झालेली आहे. निव्वळ एकाच बाजूने आमच्यावरती अन्याय होतो, एकाच बाजूने आपल्यावर आरोप होत असतात, तो खोडण्यासाठी आपण कधी बाहेरच पडत नाही. आणि ज्या ज्या ठिकाणी असे अन्याय अत्याचार होतील त्या त्यावेळी आपण संघटित व्हा, एकत्रित व्हा आणि त्याला विरोध करण्याची धाडस तुमच्या मनामध्ये तयार करा. रस्त्यावर उतरायची तयारी सुद्धा तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी दाखवण्याची गरज झालेली आहे. आता आपण निव्वळ सहन करायचं आणि मेणबत्त्या घेऊन आता निषेध करायचं एवढंच राहिलंय का? तेवढ्यावरून ते थांबणार आहे का? त्याच्या पुढे आपण जाणार आहोत का नाही? आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले आदर्श आहेत आणि म्हणून त्यांचा इतिहास नजरेपुढे आणून या सगळ्या जातीवादांच्या विरोधात कसं लढायचं हे सुद्धा तुम्ही मनामध्ये आता तयार केलं पाहिजे की निव्वळ आता मेणबत्त्या घेऊन आता रस्त्यावर उतरून शांतीनं निषेध करून चालणार नाही, त्याला जशास तसं उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना भविष्यामध्ये एकत्रित यावं, संघटित राहावं. तो कुठल्या मंडळीचा, तो कुठल्या चर्चमध्ये जातो, ते कुणाकडे प्रार्थनेला जातात याच्याशी आपलं देणं गाणं नाही. आम्ही सगळी ख्रिस्ताचे बांधव आहोत, आम्ही सगळे प्रभू येशू ख्रिस्ताची मुलं आहोत, आम्ही सगळे शांतीचे पुरस्कर्ते आहोत. ही भावना तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी मनात ठेवून पुढच्या काळामध्ये काम केलं पाहिजे. नाहीतर तो त्या चर्चमधला आहे, तो त्या मंडळीतल्या आहे, अशा पद्धतीची भावना जर तुमच्या आणि आमच्या मनामध्ये झाली तर तो काळ लांब नाही, आपलं चर्चला जायला सुद्धा बंद होऊन जाईल.
त्यामुळं तुम्हा सगळ्यांना सांगेन, आपण ख्रिस्ती म्हणून एकत्रित राहूया, संघटित राहूया आणि या जातीवाद्यांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची भूमिका तुम्ही आणि आम्ही भविष्यामध्ये ठेवूया, एवढी भावना मनापासून या ठिकाणी मांडतो. आणि मित्र, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना सांगेन, ही एकजुटीची ताकदच आपल्याला सुरक्षित ठेवणार आहे. आपण एकत्रित एकजुटीची ताकदच आपल्याला सुरक्षित ठेवणार आहे. जाता आता एवढंच सांगेन, या सत्ताधाऱ्यांचे मंडळ जी सत्ताधारीचे आता जी काही पदाधिकारी आहेत, जे आमदार आहेत, मंत्री आहेत, तीच माणसं आता जातीवाद्याचं विष पेरायला लागलेली आहेत. आणि म्हणून यांच्या विरुद्ध, सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये ज्यांच्या हातामध्ये सगळी यंत्रणा आहे त्यांच्या विरोधात जर लढायचं असेल तर संविधान दिलेला अधिकार वापरून एकजुटीनं रस्त्यावर उतरून त्यांना विरोध करण्याची तयारी तुम्ही आणि आम्ही जर बाळगलो तरच आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी ताट मानेनं फिरता येईल, अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.